आणि पंढरीचं जे काय एक वारीचं एक वेगळं आगळं नातं आहे कारण अनेक शेतकरी बांधव हे पंढरीची वारी करतात आणि खऱ्या अर्थाने एकादशीची विठ्ठलाची पूजा केल्यावर त्याच्या पुढं देखील मला पत्रकारांनी विचारलं काय मागितलं मी मागितलं म्हणालो एकच मागायला नाही त्याला माहीत आहे पांडुरंगाला या बळीराजाला सुखी ठेव हो, त्याचे चांगले चा दिवस त्याच्या येऊ दे एवढंच ये मागणं आमचं असतं आणि म्हणून त्याच्या मागं उभं राहणं आमचं कर्तव्य आहे गेल्या सरकार आपलं यायच्या पूर्वी अडीच वर्षाचा काळ आपण पाहिला आणि त्यानंतर दोन वर्षाचा काळ देखील आपण पाहिलेला आहे यामध्ये राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सगळे मंत्री, मंत्री सहकारी मंत्री, मंत्री या ठिकाणी काम करत असताना बळीराजाला शेतकऱ्यालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे कारण स आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना काय आहेत हे जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम आपण करतोय आज आपल्याला माहीत आहे की आज कृषीमंत्री धनंजय मुंडे आहेत हे सगळीकडे फिरतात राज्यामध्ये सगळीकडे जेव्हा अवकाळी अतिवृष्टी गारपीट होते त्यावेळेस हा कृषी मंत्री या शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांच्या शेतावर त्यांचं झालेलं नुकसान पाळायला संवाद साधायला आणि आम्ही देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारे कार्यकर्ते आहोत ऑफिसमध्ये बसून कार्यालयामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजत नाही त्यासाठी शेताच्या जा बांधावर जावं लागतं शेतात जावं लागतं ते करण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे आणि मला एक आनंद आहे की गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये या शेतकऱ्यांना आपण जे काही नुकसान भरपाई जेव्हा देतो त्यांना त्याचं ते आपण अवकाळी त्यामध्ये गारपीट झाली अतिवृष्टी झाली काही ठिकाणी दुष्काळ झाला आपण दुहेरी सामन्याला तोंड देत असतो हे आपलं राज्य एकीकडे भरपूर पाऊस पडतोय तर कधी एकीकडे दुष्काळ होतोय असं दुहेरी संकट जे आहे त्याला आपला बळीराजा एक तोंड देत असतो आणि म्हणून जेव्हा नुकसान झालं त्यावेळेस आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले यापूर्वी एन डी आर एफच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जायची पण आपण एन डी आर एफचे नियम बाजूला टाकले दोन हेक्टरची तीन हेक्टर केली एनडीआरएफ च्या दुप्पट पैसे दिले गोगल गाईने झालेलं नुकसान भरून दिलं सातत्याने पावसाने होणार नुकसान पहिलं दिलं जात नव्हतं आपल्या महायुतीच्या आपल्या शेतकऱ्याच्या सरकारने ते देणं सुरू केलं आणि म्हणून आज आपण शेतकरी सन्मान योजना जी केंद्राची आहे सहा हजार रुपये वर्षाला आदरणीय मोदी साहेब देतात त्यामध्ये आपल्या राज्याने सहा हजार आणखी टाकले नमो शेतकरी सन्मान योजना सुरू के लिए बारह हजार रुपये वर्षाला निर्णय घेतला दे रुपया पीक विमा योजना देना राज्य शिवराज जी हम एक रुपया में पीक बीमा देते हैं छ हजार मोदी जी ने जो शुरू किया है उसमें छह हजार और हम डाल रहे और इसलिए किसानों को जितना हम दे सकते उतना देने की कोशिश हम करते हैं क्योंकि ये अन्नदाता है ये माए बाप हमारा ये, ये शेती करताय हम खाते नाही तो क्या कर सगते आणि म्हणून शेती यामध्ये किसान सन्मान निधीतून केंद्र आणि राज्याचे छत्तीस हजार कोटी रुपये आपण दिलेले आहे चौवेचाळीस हजार कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय आणि म्हणून मी आपल्याला सांगतो विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही परंतु आज शेत करें पार्टी से आने की आवश्यकता है मैं इसलिए आपको कहा है कि महाराष्ट्र में प्याज का मामला बहुत थोड़ा गंभीर है प्याज का है दूध का है दूध पाउडर का है सोयाबीन का है और कपास का है और इसलिए सोयाबीन और कपास और प्याज इसमें केंद्र सरकार की मदद की जरूरत हमें है दूध पाउडर में हमको हमें केंद्र सरकार की मदद की जरूरत है वो इम्पोर्ट एक्सपोर्ट जो भी है हमें केंद्र सरकार की मदद आवश्यक है और इसलिए आपसे मेरी गुजारिश है कि ये जो सब मसले हमारे किसानों से लेकर रिलेटेड है इसे हम सुलझाने की आवश्यकता है और इसलिए मैं इतना ही कहूँगा एक बैठक आप बुलाइए और उस बैठक में हमें बुलाइए अमित भाई होंगे अमित भाई को भी हम लोग बोलते हैं आदरणीय प्रधानमंत्री जी से भी हम गुजारिश करेंगे की हमारे हमचा शेतकऱ्यांचा सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि आज या ठिकाणी आपण धनंजय 5 हजार रुपये पा, हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दो हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं थो बाजूला ठेवतोय सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी शेत हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय पुढचं घेणार नाही तर का मागचं काय घेणार बरोबर ना उडचं येणार बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर सोलर आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं दिवसा आपल्याला वीज पाहिजे ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे इकडे आपण चाललेलो आहे आणि म्हणूनच आज जी शेती बे बिगर शेतीची जमीन आहे जी बंजर आहे त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे शेवटी मागेल त्याला सोलर मागेल त्याला शेतकळ अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला कुठही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही कांद्याचं जे आहे कांद्याची महाबँक आपण सुरू केली आहे आज नाशिक संभाजीनगर सोलापूर येश शहर मे कांदा महाबँक हमारी सरकार ने शुरू की हुई है वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है प्याज ज़्यादा दिन तक टिका रहेगा और किसानों को भाव ज़्यादा मिलेगा और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान हैं हमारे उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी और इसलिए हम आपसे मदत हैं और निश्चित रूप से मुझे पता है कि पिछले दो सवा दो में जो जो हमने यहां से केंद्र को भेजा प्रस्ताव एक भी प्रस्ताव में कटौती नाही एकाही प्रस्ताव आपला कपात काप, न करता मंजूर झालेला आहे आणि म्हणून आज जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्त करायचं